धुळे तालुक्यातील अकलाड ते मोराणे प्रदेश ner गावात बिबट्याचे वावर असून या तीन शेळ्या फस्त केल्या आहेत. तसेच गावातील शिवारातील नागरिकांना सूचित करण्यात येते की आपल्या परिसरात वन्य व बिबट्यांचा वावर वाढला आहे. मोराणे प्र ner गावात बिबट्याची दहशत आहे. तसेच गावातील मयूर देशमुख यांच्या शेतातील घराजवळ बिबट्याने मध्यरात्री कंपाऊंडमध्ये शिरून स्वतःच्या मालकीच्या बांधलेल्या तीन शेळ्या फस्त केल्या आहेत. यात वीस ते पंचवीस हजारांचे नुकसान झाले आहे. तसेच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तसेच सर्व नागरिकांनी स्वतःची, कुटुंबाची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. रात्री बेरात्री शेतशिवारात एकट्याने फिरू नये असे आवाहन तलाठी कार्यालय अकलाड मोराणे प्र ner याच्यामार्फत सांगण्यात आले आहे. तसेच बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी वन विभागाकडे अकलाड व मोराणे प्र ner ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.